प्रशांत दामलेंनी तुझ्या लेखनाचे काय तह हयात राईट्स विकत घेतलेत का काय? असा काही करार झालाय का तुमचा?
नाही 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 असं काही नाही.
किंवा तू त्यांच्यावर काम करायचं त्यांच्या नाटकात, असं काही झालंय का तुमचं काही रायटिंग मध्ये?
नाही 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 असा हा अनसेड रूल आहे. म्हणजे आम्ही असं कधी व्यक्त नाही केलं किंवा तेही मला म्हणत नाही तू माझ्याचकडे काम करायचं.
बर बर.
पण काय आहे की एक घडी बसते बघा.
हा.
म्हणजे एखाद्या नात्यामध्ये, मग ते व्यावहारिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, कौटुंबिक असू द्या किंवा खाजगी असू द्या, एक घडी बसल्यानंतर आपण त्या माणसाबरोबर कम्फर्टेबल होतो.
हम्म. हम्म. बर.
मी तू म्हणशील तसं पहिल्यांदा लिहिलं, त्याची घडी दामलेंनी छान बसवली.
हम्म. हम्म.
माझं हिरो म्हणून पहिलं नाटक होतं, त्यांनी निर्माता म्हणून ते इतकं छान चालवलं की आज चारशे सतरा प्रयोग झालेत, नाटक चालू आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
नियम वाटी लागू मी लिहिलं, त्यात माझं हिरो म्हणून दुसऱ्यांदा काम केलं, त्याचे आता तीनशे प्रयोग होत आले.
हम्म. बर.
सारखं काहीतरी होतं लिहिलं, त्यांनी काम केलं, मला दिग्दर्शित करायला दिलं.
हम्म.
मग एखादा निर्माता आपल्या लिखाणावरती, आपल्या वाक्यांवरती एवढा विश्वास दाखवतोय म्हणल्यानंतर आपण आपोआप आपलं नवीन लिहिलेलं नाटक सर हे लिहिलंय, त्यांनी रिजेक्ट केलं असतं तर मी कदाचित दुसऱ्याकडे गेलोही असतो, पण सरांनी ते ॲक्सेप्ट केलं, त्यांना ते आवडलं.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आम्ही दोघांकडूनही न बोलता ही जमलेली घडी मोडत नाही होत,
हम्म. आपसूक पावलं दोघांची एकमेकांकडे पडतात.
एकमेकांकडे पडतात असं ते होतं आणि ती घडी कायम राहते.
बर बर बर.